हाय फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत मथुरेचे पेढे. तर यासाठी मी 1 कप साखर घेतली आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि याला कंटिन्युअस हलवत ठेवायचं आहे. हलवत ठेवता ठेवता आता याला पाक असा तयार होईल, पण इथे थांबायचं नाही आहे. आपल्याला कंटिन्युअस हलवत याला ड्राय करायचं आहे. आपल्याला बुरा साखर तयार करायची आहे. मी थोडं फास्ट घेतलेलं आहे कारण व्हिडिओ नाही तर मोठा होईल. तर असं पहा, आपली साखर तयार झालेली आहे. ही बुरा साखर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी ड्राय झाली पाहिजे आपल्या साखरेसारखी. आता मी बाउलमध्ये 2 कप मिल्क पावडर घेतली आहे. त्यामध्ये 1 कप थंडच म्हणजे रूम टेम्परेचरचं दूध घालते आहे, 2 चमचे साजूक तूप घालते आहे आणि हे बॅटर छान मिक्स करून घेते आहे. लम्स नाही राहिले पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या बॅटरला. आता काय करायचं आहे की कढईमध्ये थोडासा म्हणजे एक छोट्या वाटीनी साखर घालून पाणी असं ती साखर भिजेल एवढंच घालायचं आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आपल्याला ही शुगर आता कॅरमलाइज करायची आहे. या पेढ्यामध्ये केसर घालत नाही, तर या पेढ्याचा रंग हा कॅरमलाइज शुगरनीच येतो. तर कंटिन्युअस हलवायचा आहे. बघा, आपली कॅरमलाइज शुगर तयार झालेली आहे. आता यामध्ये ते मिल्क पावडरचं मिश्रण ओतून घेऊया आणि कंटिन्युअस हलवायचं आहे. याला कंटिन्युअस हलवायचं कितपर्यंत आहे, जोपर्यंत कढईचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि कढई जरा जाडबुडाची घ्या. पहा, असं घट्ट होत जात आहे आपलं मिश्रण. हलवत राहायचं आहे 5 मिनिट याला कंटिन्युअस असं मीडियम फ्लेमवर हलवत राहायचं आहे. आता आपलं हे मिश्रण ग्लॉसी तर दिसते आहे, पण अजून खमंग आणि ग्लॉसी दिसण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा तूप घालते आहे आणि पुन्हा हलवून घेते आहे. पुन्हा यामध्ये मी आता 1 चमचा तूप घालते आहे आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे. म्हणजे छानसं असं त्याला खमंगपणा येत राहील, असं छान फ्राय केल्यासारखं होईल आणि छान असं सुवास पसरतो आहे घरभर. मस्त याला असं हलवत राहायचं आहे. असं घट्ट होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं आहे, कंटिन्युअस हलवायचं आहे. आपलं तयार झालेलं आहे मिश्रण ग्रीस केलेल्या पॉटमध्ये मी ओतते आहे याला. आता वेलची पावडर घालू यामध्ये आणि थोडा हा पेढा करकरीत लागतो ना खाताना, तर बुरा पावडर जी बुरा साखर तयार केलेली 2 चमचे मी घालते आहे. आता याला छान मळून घ्यायचं आहे. मस्त खाताना करकरीत अशी ही साखर हा पेढा लागतो ना तो बुरा साखरमुळे. आणि हा पेढा गोल नसतो, गोल नाही करायचा याला, पहिले गोल करून घ्यायचा आहे आणि बुरा साखर जी तयार केली आहे त्यामध्ये आपण याला असं घोळून घ्यायचे आहे आणि हे पेढे प्लेटमध्ये जोरात आपटायचे आहे. हे थोडे लांबसर असतात, मधून मधून असे दबलेले असतात ना, वेगळा आकार असतो, तर असे लांबुळके असे पेढे असे आपटत जायचे आहे प्लेटमध्ये. पहा, मथुरेसारखा आकार झालेला आहे. खूप छान असा सॉफ्ट हा पेढा तयार होतो आणि छान पण लागतो चवीला. तर आपले पेढे तयार झाले. बाय.